जय भीम. आपल्या कल्याणच्या सभेत जय भीम फार जोरात आला होता, पुन्हा एकदा आपण घेऊ जय भीम. धन्यवाद बंधू आणि भगिनींनो. या नवीन तयार झालेल्या पालघर जिल्ह्यामध्ये वसई हे प्रसिद्ध शहर आहे आणि या वसईमधून एक गाणं फार लोकप्रिय आहे. ते गाणं असं आहे, काळा असो वा गोरा असो, रेतीवाला नवरा पाहिजे. आपण सगळेजण हसला, परंतु ही जी मुलगी आहे वसईची, ती वसईची मुलगी ज्या धाडसाने बोलते, काळा असो वा गोरा असो, रेतीवाला नवरा पाहिजे, हे स्त्री स्वातंत्र्याचं गीत आहे. इथला आदिवासी, इथला आगरी, इथला कोळी, इथला कुणबी, त्यांच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना नवरा निवडण्याची भीती वाटत नाही. ही परंपरा 2000 वर्षाची आहे. ही परंपरा या भूमीमध्ये तथागत गौतम बुद्ध आणि त्यांची आई महामाया एकवीरेने पेरलेली. आणि म्हणून इथल्या आताच्या स्टेजवर स्त्रियांनी मुलींनी जी भाषणं केली ती परिवर्तनाची नांदी आहे. आणि म्हणून इथे जमलेल्या समस्त स्त्रियांना, ज्या आपलं घर सोडून आज या वंचित बंधूंच्या समस्या ऐकायला इथे आल्या, त्यांना मी अभिवादन करतो. कारण ज्या आगरी कोळी समाजाचा मी प्रतिनिधी आहे, हुंडा न घेण्याची परंपरा आई एकवीरेने आम्हाला दिली आणि म्हणून या कोकण भागात परिवर्तन हे स्त्रियाच करणार आहेत आणि वसईच्या लेखी आहेत, या बंडखोर लेखी आहेत आणि या निश्चितच भारतामध्ये बदल घडवणार आहेत. मी आई एकवीरेला वंदन करून सगळ्या महापुरुषांना वंदन करतो. म्हणून या वसई शहराचा, ठाणे जिल्ह्याचा आणखी एक इतिहास आहे की वसई आणि ठाणे जिल्ह्यातून जे नालासोपारा बंदर आहे, या बंदरातून आपल्या इथल्या भूमिपुत्रांनी सम्राट अशोकाची दोन मुलं संघमित्र आणि महेंद्र यांना श्रीलंकेला बोटीने पोहोचवलं होतं. हा सुद्धा इतिहास याच जिल्ह्याचा आहे. आणखी एक इतिहास आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार आहे, ते आरमार ज्या आगरी कोळी माळी भंडारी आदिवासी यांच्या जीवावर उभं राहिलं, तोच हा किनारपट्टीचा भाग आहे. आणि एवढा सगळा इतिहास असून सुद्धा पेशवाईमध्ये आमच्या आदिवासींचे सातबारे बदलले गेले. जंगलचे मालक असून त्यांना उपरं ठरवलं गेलं.
आगरी कोळ्यांचे सातबारे बदलले गेले आणि उच्चवर्णीय पेशवे आणि जमीनदार लोकांचे सातबारे आले. हे जेव्हा बदल झाले त्या बदलांना आव्हान देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांनी जिथे हे काम केलं रायगड जिल्ह्यात, त्या अलिबाग शहरातून मी आलेलो आहे. आमच्या अलिबागमध्ये डॉक्टर बाबासाहेब जसे प्रकाश दादा इथे आपल्या समोर येऊन आपल्याचं प्रबोधन करतायत, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्याकडे येऊन प्रबोधन केलं आणि खोतांच्या विरुद्ध जमिनीचं आंदोलन या कोकणामध्ये उभं राहिलं. मग ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सगळ्या कोकण किनारपट्टीला स्वातंत्र्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणूनच या सभेमध्ये हा विषय मांडत असताना मी अभिमानाने सांगेन की 1932 ला कुळ कायद्याचं आंदोलन झालं, कसे त्याची जमीन हा कुळ कायदा आला, पण मागच्या 72 वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला जमिनीचा कायदा सांगण्यासाठी विचार मंचच उपलब्ध नव्हता. म्हणून आजच्या या सभेचे जे आयोजक आहेत त्यांना मी धन्यवाद देईन की सत्ता तर आपण घेणारच आहोत, कारण सत्ता आपलीच आहे, मतदार आपण आहोत, भाग आपला आहे, सगळं आपलं आहे, परंतु सत्ता कशासाठी हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आजच्या सभेमध्ये श्रद्धेय बाळासाहेबांच्या विचाराने आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. मी विचार मंचावरच्या सगळ्या लोकांची नावं घेणार नाही, परंतु या सभा अत्यंत महत्वाच्या आहेत. मी मीडियाला सांगेन की काल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये घोषणा केली की मुंबईच्या किनारपट्टीवर राहणारे आदिवासी, आगरी, कोळी, माळी, भंडारी, ईस्ट इंडियन यांची जी गावठाणं आहेत ती गावठाणं विकण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे आणि आम्ही तो विकू देणार नाही आणि ही सभा त्यांच्या बरोबर आहे. ही जी घोषणा आहे ही घोषणा बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर पुन्हा एकदा नव्याने होते. ज्या चाललेल्या सगळ्या निवडणुकांच्या सभा आहेत त्या सभांमध्ये आपल्या अधिकारांचा विषयच कोणी काढला नव्हता आणि म्हणून या सभेचे जे आयोजक आहेत त्यांनी ज्या सुंदर पद्धतीने या सभेचं आयोजन केलंय त्याला मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि कौतुकही करतो, कारण या सभांमध्ये मांडला जाणारा विचार आपल्या घराचा विचार आहे, आपल्या जमिनीचा विचार आहे आणि आपल्या व्यवसायाचा. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव इथल्या राज्यकर्त्यांनी सांगितलं आणि आम्ही त्यांना मतदान केलं आणि जे काही राज्य ह्या 72 वर्ष महाराष्ट्रावर आलं, ज्यांचं राज्य होतं, त्यांनी 72 वर्षात आमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड नाही दिलं.
आमच्या गावठाणांचे अधिकार नाही दिले, आमच्या असलेल्या जमिनी वेगवेगळ्या प्रकल्पासाठी काढून घेतल्या, आजही काढून घेताय. पालघर जिल्हा विकासाच्या नावाने विकला जातोय आणि या सगळ्या गोंधळामध्ये आपण हे विसरलो गेलो की ही सरकार नक्की काय करत. आजच्या या सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये सत्तेचा विचार पेरणं किती अवघड आहे आपण पाहतो. एवढी गुलामगिरी आमच्यामध्ये भरलेली होती आणि म्हणूनच बंधू आणि भगिनीनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या छोट्या छोट्या गोष्टींवर कोणी बोलायला तयार नाही. पण मी सुरुवातीला तो मुद्दा मांडला की काळा असो वा गोरा असो, रेतीवाला नवरा पाहिजे, ही आमची ताई जी बंडखोर गाणं घेते, त्या गाण्याचं महत्व अजून महाराष्ट्राला माहित नाही. आपल्याला माहित आहे, सैराट चित्रपट आपण बघितला, त्या सैराट चित्रपटामध्ये आर्ची नावाची मुलगी आपल्याला हवा तो आवडणारा नवरा निवडते आणि तो नवरा निवडल्यामुळे तिच्यावर काय वेळ येते आपण पाहिलं. म्हणजे देशातली ही जी जातीवादी संस्कृती आहे ही आमच्या स्त्रियांना मारक आहे आणि या संस्कृतीचं समर्थन करणारी आतापर्यंत सरकार आली आणि मग सरकारला आपणच मांडलेल्या विचाराविरुद्ध आंदोलन करावं लागतंय. बेटी बचाओ बेटी पढाओ. काही वेळ आली, तुम्हीही वेळ आली आणि म्हणून या सगळ्या गडबडीमध्ये आज पालघर जिल्ह्यातली सभा वसईकरांची जी मूळ संस्कृती आहे, आदिवासींची मूळ संस्कृती आहे, मातृसत्ताक संस्कृती आहे, हुंडा नाकारण्याची संस्कृती आहे, स्त्रियांना अधिकार देण्याची संस्कृती आहे, ती बाकी कुठे पाहायला मिळत नाही. ही जी चळवळ आहे त्या चळवळीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आठवण करून मी सांगेन की आपले बौद्ध बांधव आपली लग्न ही स्त्रियांकडून लावून घेतात, म्हणजे स्त्रिया पुरोहित असल्याची परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अलीकडे दिली. पण आगरी कोळ्यांच्या घरामध्ये आजही लग्न लावण्याचं काम धौलारणी करतात, ते लग्न लावतात. स्त्रियांच्या अधिकाराचा हा विषय बोलायची संधी सुद्धा 70 वर्षात आपल्याला मिळाली नव्हती. बंधूंनो, मगाशी मी जे गाणं घेतलं रेतीचं, हा रेती हा व्यवसाय इथल्या भूमिपुत्रांचा व्यवसाय होता. मुस्लिम बांधव आमच्याबरोबर रेती काढत होते, आगरी कोळी रेती काढत होते आणि या लोकांनी अशा प्रकारची प्रतिमा केली की रेती काढणं हे पर्यावरणाला पूरक नाही, अपायकारक आहे आणि आमच्या रेतीवाल्यांवर बंधनं घातली गेली. रेतीवाल्यांना रेती चोर म्हटलं गेलं, रेती माफिया म्हटलं गेलं आणि आमच्या घराघरातला कोट्यावधीचा व्यवसाय संपवला गेला. आणि आज रेती कुठली येते? गुजरातवरून रेती येते, पण आमच्या इथल्या धंदा आमचा संपवला गेला. पण या धंद्याच्या बाबतीत बोलणारा कोण नव्हतं. ज्यावेळी आमचे लोक जमीन कसत होते त्यांना जमिनीचा अधिकार पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले.
या सगळ्या आपल्या लोकांना विरोध करणाऱ्या लोकांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही जे सरकार केलं, तुम्ही ज्या देशामध्ये हा विचार मांडला, तुम्हाला एकाला पण वाटलं नाही का की इथे राहणारा जो उपेक्षित आहे, वंचित आहे, त्याला त्याच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळलं पाहिजे, जमिनीचा अधिकार मिळाला पाहिजे? कधीच वाटलं नाही. आज ती घरदारं गेली, जो पोटापाण्याचा व्यवसाय होता तो मासेमारी व्यवसाय तुम्ही संपवला. सगळ्यात मोठा व्यवसाय इथे जो बांधकामाचा चालू आहे, त्या बांधकामाच्या व्यवसायाला पूरक असा रेती व्यवसाय आहे. ती रेती काढली की म्हणे पर्यावरणाचा नाश होतो. कसा नाश होतो? रेती जर खाडीतून काढली तर खाडी खोल होते, तिथे मोठ्या होड्या येतात, तिथे मासे येतात, ते अंडी घालतात, माशांची संख्या वाढते, पाणी बाकीच्या भागात पसरत नाही आणि रेती काढली तर बांधकाम व्यवसाय चालतो. ही गोष्ट बोलणार कोण नव्हतं. मी सुद्धा जे बोलतोय ते मला पण कळत नव्हतं. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळं साहित्य मी वाचलं तेव्हा लक्षात आलं की या देशामध्ये OBC, SC, NT, मुस्लिम, आदिवासी यांचं बाजू घेणारा कोणीच नव्हतं, ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि इथूनच या वैचारिक परिवर्तनाला सुरुवात झाली. माझ्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रावर ज्या लोकांनी राज्य केलं त्यामध्ये 2 ते 3 मुख्यमंत्री सोडले तर सगळे मुख्यमंत्री हे उच्चवर्णीयांचेच होते. सुधाकरराव नाईक, सुशीलकुमार शिंदे आणि बॅरिस्टर अंतुले हे 3 मुख्यमंत्री सोडले तर सगळे मुख्यमंत्री जे जमीनदार लोकांचे मुख्यमंत्री आहेत. आणि ह्या लोकांनी हे आपले रेती असेल, खडी असेल, मासेमारी असेल, हे उद्योगधंदे संपवण्याचं काम केलं, म्हणून आज आमच्याकडे गरिबी आहे. आणि म्हणून जे काय सरकार आहे ते आमचं सरकार कधीच नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मी अभिमानाने सांगेन की या कोकणामधला पहिला आमदार आगरी समाजाचा नारायण लघु पाटील हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि नंतर आगरी समाजाला आमदारकी आणि खासदारकी लढवण्याची परंपरा सुरू झाली. कदाचित या ठाणे जिल्ह्यातल्या लोकांना हे माहित नसेल, पण मी अभिमानाने सांगेन की त्याच्यापूर्वी आमच्या समाजाला, आगऱ्यांना, कोळ्यांना निवडणुका आणि राजकारण आणि सत्ताच माहित नव्हती. आणि आज जी वंचित बहुजन आघाडीची जी सभा आहे ती सभा कसली आहे की आपल्या लोकांना हे माहित नाही. दरवर्षी नित्यनेमाने आम्ही मतदान करतो, उमेदवार कोण आहे, तो पुढे काय करणार आहे, तो रेतीवाल्यांकडून हप्ते घेणार आहे, आमची घरं पडायला येणार आहे, आमच्या जमिनी विकणार आहे, काही माहित नव्हतं. निवडून आल्यानंतर कळतं की या कोकणाला लुटण्याचं काम याच लोकांनी केलं. आणि म्हणून मागच्या 70 वर्षात जे झालं नाही ते बदल करायचं असेल तर आपल्यामध्ये सत्तेबद्दल नवी आशा निर्माण केली पाहिजे आणि ही जी भीती आहे या लोकांची भीती आम्ही घालवली पाहिजे. आणि म्हणून या सभेमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हा जो विषय चालू केलेला आहे, मी फार मोठं भाषण करणार नाही, पण मला माहित आहे की या सभेकडे येताना ओबीसीचे पाय थोडे अडखळतात. त्यांना माझं सांगणं आहे की आजच्या या काळामध्ये या देशामध्ये जे उच्चवर्णीय ब्राह्मण होते त्यांनी पण सांगितलं आम्ही मागासवर्गीय आहोत.
ज्यांनी महाराष्ट्रावर सत्ता गाजवली त्या मराठ्यांनी पण सांगितलं आम्ही पण मागासवर्गीय आहोत. आता हा देशच मागासवर्गीयांचा झालेला आहे, तर कोणाच्या मनामध्ये किंतु असण्याचं कारण काय? आणि म्हणून ज्यांनी 70 वर्ष सत्ता गाजवली, 70 वर्ष राजकारण केलं आणि त्यांना स्वतःला सुधारता आलं नाही, तर 70 वर्षात त्यांनी काय सांगितलं? 70 वर्ष सत्ता ठेवून आम्ही मागासवर्गीय झालो. जग काय म्हणत असेल आपल्या देशाला? अरे बाबा, 70 वर्षात तुम्हाला सत्ता दिली, सगळं दिलं, तरी मागासवर्गीय राहिला. मग आम्ही खरे मागासवर्गीय जेव्हा आता या ठिकाणी उभे राहिलोय ते आम्ही तुम्हाला दाखवू देश कसा चालवायचा आणि या देशाला प्रगतीपथावर कसं न्यायचं. खरं म्हणजे हा बुद्धिमत्तेचा पराभव आहे, या देशातल्या विचारवंतांचा पराभव आहे. जे कोणी सांगताय तुम्ही काय करणार, तुम्ही कुठल्या वेळेला करणार, तुमची मुलं अशी आहेत, तुमचे तसे आहेत, आणि तुम्ही काय केलं? आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, या मुंबई परिसरातल्या जमिनीला प्रचंड भाव आले. आणि म्हणूनच मागच्या सरकारने जेव्हा कोळीवाड्याला जाहीर केलं की तुमची झोपडपट्टी पुनर्विकास योजनेखाली तुमचा विकास आम्ही करू, म्हणजे ते बिल्डरांना विकू, तेव्हा मुंबईतून बंड व्हायला सुरुवात झाली. पहिलं बंड हे आगरी कोळी भंडाऱ्यांनी केलं. आणि ही जी गोष्ट आहे मुंबईपासून रायगड जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात, वसईपर्यंत पसरली. आणि मला प्रश्न असा पडला की मुंबईचे मूळ मालक भूमिपुत्र असलेल्या लोकांनी आम्ही फक्त आमचे सातबारे मागितले, आमची घरं मागितली, आमच्या जमिनी मागितली, आम्ही सत्ता मागितली नव्हती. तरी सुद्धा जर तुम्ही आम्हाला देत नसाल तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही सत्ता घेतली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य केलं ते जमीनदारांचं राज्य नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांच्याकडे जमिनी नव्हत्या त्यांना जमिनी कसायला दिल्या. जमिनी कसायला दिल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं, महाराज आमच्याकडे जमिनी तुम्ही दिल्या पण आम्ही कधी जमीन मालकीनी केली नव्हती, आमच्याकडे नांगर नाही. महाराजांनी नांगर दिले. नांगर दिल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब आमच्याकडे स्वतःचे बैल नाही. महाराजांनी बैल दिले. बैल दिल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब नांगर बैल सगळं आहे पण शेतामध्ये पेरणार तर आमच्याकडे बियाणं पण नाही, ते पण सावकाराकडे. महाराजांनी बियाणं दिलं. बियाणं दिल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की 4 महिने पीक यायला उशीर आहे, तोपर्यंत खायचं काय? शेतकऱ्यांना बिन व्याजी कर्ज दिलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज असे उपेक्षितांचे रयतेचे राजे होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांना असं उभं केलं की छत्रपती शिवाजी महाराज हे जमीनदारांचे राजे आहेत. आणि म्हणून आज सत्ताधारी लोकांच्या जमिनी हजार हजार एकर आहेत आणि ठाणे, रायगड, मुंबईतल्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपल्या, ते भूमिहीन झाले. ही जी सत्ता आहे ही सत्ता बदलायला हे कारण आहे आणि हे कोणाच्या लक्षात आलं नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांची भाषणं आज जी युट्यूब चॅनलला येत आहेत ती भाषणं पाहिली की लक्षात आलं लोकांच्या, शिक्षण हे सरकारचं काम आहे, एकही रुपया खर्च हा नागरिकांनी करायचा नाही, ही सरकारची जबाबदारी असली पाहिजे. आणि हे खरोखर झालं तर केवढं मोठं परिवर्तन या देशामध्ये होईल. हा जो सगळा विचार आहे एवढ्या वर्ष दबलेला होता आणि हा आता विचार पुढे आलेला आहे. पुढे येत असताना माझ्या असं लक्षात आलं की आमच्या आगरी कोळी माळी भंडाऱ्यांना ही अत्यंत सुवर्ण संधी आहे, गुलामीतून बाहेर येण्याची संधी आहे आणि खास करून आमच्या मुस्लिम बांधवांसाठी फार मोठी संधी आहे. आणि म्हणून मी कल्याणच्या सभेमध्ये सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, कोकणामधला मुस्लिम बांधव आहे तो आमचा भाऊ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जो आरमार आहे तो 50% आरमार मुस्लिम समाजाचा आणि या मुस्लिम समाजाला समुद्रात जायची पहिल्यापासून सवय होती, मासे खायची सवय होती. तेव्हा ते म्हणायचे, आगरी दादा तुम्ही आमच्या बरोबर या, मासे खाणं वाईट नाही. आणि इथले सगळे महाराज लोक सांगायचे मासे खाणं पाप आहे, मासे खाल्ले की माणूस अपवित्र होतो असं सांगायचे. पण आमचे मुस्लिम बांधव सांगायचे नाही, मासे खाणं वाईट नाही. आणि म्हणून आगरी कोळी समाज अलिबागमध्ये, मुरुडमध्ये, रत्नागिरीमध्ये, उरणमध्ये सगळीकडे मुस्लिम बांधवांच्या बरोबर आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ही गोष्ट ओळखली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी संत याकूब बाबांना आपलं गुरु म्हटलेलं. ही गोष्ट सुद्धा कोकणाला माहिती नाही. या गोष्टी लपवून या लोकांनी काय केलं की आमच्या मुलांच्या मनामध्ये गुलामगिरी पेरली. आम्हाला आमदार व्हायचा आहे, आमच्याला खासदार व्हायचा आहे. आज बाळासाहेब मला समजवतात की पाटील साहेब आपल्या समाजातल्या लोकांनी निवडणूक लढवली पाहिजे, पण आमच्या लोकांना ती सवय नाहीये. आमच्या लोकांना असं वाटतं की आमदार खासदार होणं हे आपलं काम नाही, ते वेगळेच लोक असतात. आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्यांनी सत्ता गाजवली त्यांनी आमची घरं आणि गावठाणं उद्ध्वस्त करायला गेली. आदिवासींची अवस्था ठाणे रायगड जिल्ह्यात मुंबईत एवढी भयानक आहे, तुम्ही कल्पना करू शकत नाही की मुंबईच्या मूळ मालकामध्ये आदिवासी आहे. ही गोष्ट कोणाला सांगितली तर पटत नाही. म्हणजे मुंबईचे मालक कोण तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अशी प्रतिमा झालेली आहे. आदिवासींचं नाव कुठे आहे? का नाही आलं नाव? त्याचं कारण आहे इथले साहित्यिक असतील, पत्रकार असतील, लेखक असतील, त्यांनी मालक ह्या नजरेने आज आमच्याकडे पाहिलं नाही. आणि म्हणून ज्या मुंबईमध्ये आगरी कोळी भंडारी ईस्ट इंडियन आणि आदिवासी असताना त्यांना गलिच्छ वस्त्या असं त्या सरकारने म्हटलं विधानसभेत, विधान परिषदेत, आणि कुठलाही आमदार त्याच्या विरोधात गेला नाही. ही आम्हाला दिलेली भूमिपुत्रांनी दिलेली शिवी आहे असं मी समजतो. आणि या दिवशी बंड म्हणून इथल्या लोकांच्या मनात राजकीय सत्तेची स्वप्न पडायला लागली. बंधू आणि भगिनींनो, मला माहित आहे आपण उन्हामध्ये बसलेला आहात. मी एवढंच सांगेन, तुम्ही मतदान तर करणारच आहात, परंतु तुमच्या आजूबाजूला आज कदाचित आगरी कोळी असतील, महिला नसतील, पण तुमचं काम आहे की त्याला जाऊन समजावतं की बाबा या देशाची सत्ता हातात घ्यायची आता वेळ आलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या अलिबागला यायचे, नारायण लागू पाटलांच्या घरी जायचे, त्यांना समजावतो, नांगर आम्ही धरतो, जमीन आम्ही करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आपल्या रायगडमध्ये आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात, तुम्ही लढलं पाहिजे, सावकारांविरुद्ध खोतांविरुद्ध लढलं पाहिजे. प्रेमाने समजवल्यानंतर ते निवडणूक लढले आणि निवडणूक लढून आज आमदार झाले. आणि कोकणामध्ये रायगड जिल्हा परिषद गेली 50 ते 60 वर्ष आगरी समाजाच्या ताब्यात आहे. बाकी कुठे महाराष्ट्रात असा बदल तुम्हाला पाहायला मिळत नाही. दुसरा बदल आहे की 108 शाळा आगरी समाजाने त्या भागामध्ये चालवल्या. शिक्षणाची बाबासाहेबांनी दिलेली परंपरा आली, हीच परंपरा या ठाणे जिल्ह्याला बाळासाहेबांच्या रूपाने आपण देऊ शकतो. इथला प्रत्येक सामान्य कार्यकर्ता, छोट्या छोट्या मुली या परिवर्तनाचे शिल्पकार आहेत. आपल्याला इथल्या ओबीसीला समजवण्याचं काम करायचं आहे. तुम्ही आता म्हणाल राजाराम पाटील तुम्ही एकटे आगरी इथे येऊन काय करणार? आपल्याला हेच काम करायचं आहे. आपण सगळे कार्यकर्ते आहोत आणि आपण जर या भागामध्ये घराघरात गेलो तर परिवर्तन निश्चित आहे, कारण पैसा आपला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की आपलं सरकार आलं तर रेतीला ज्यांनी चोरीचा धंदा म्हटलंय तो रेतीचा धंदा आम्ही प्रतिष्ठेचा करू. इथली जी मासेमारी आहे त्या मासेमारीच्या बोटी पूर्वी आमच्या श्रीलंकेला जायच्या, इजिप्तला जायच्या, दुबईला जायच्या, आमची बोट घेऊन इथली माणसं जायची, ते पुन्हा एकदा आपण सुरू करू, कारण समुद्र हा आमचा अधिकार आहे. बंधू आणि भगिनींनो, आजच्या या सभेमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये गुलामगिरी आहे. आपण आंबेडकरी चळवळीतून हे शिकलेलं आहात की साक्षर कसं व्हायचं, शिक्षण कसं घ्यायचं, सत्ता कशी मिळवायची. म्हणूनच तुम्ही मोजके कार्यकर्ते आपल्याकडे आहात आणि तुम्हाला हे काम करायचं आहे. आणि मी तुम्हाला या सभेच्या निमित्ताने सांगू इच्छितो की आगरी समाजाचा छोटासा कार्यकर्ता म्हणून जिथे जिथे सभा लावा तिथे मी यायला तयार आहे. परंतु हे जे कोकण छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे हे कधीही सावकारांचं, भांडवलदारांचं नव्हतं. भांडवलदारांना, जमीनदारांना विरोध करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि दुसरं जे महान व्यक्तिमत्व भारतात जन्माला आलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या वंचितांना न्याय देण्याचं ऐतिहासिक कार्य 70 वर्षानंतर या देशामध्ये ज्यांनी सुरू केले ते बाळासाहेब आंबेडकर. आणि म्हणून आपल्या सगळ्या ओबीसीना सत्ता घ्यायची आहे हा विषय लोकांना आज गमतीचा वाटतोय, परंतु हा गमतीचा विषय नाही. मी तुम्हाला 100% सांगतोय, सगळी लोक घाबरलेले आहेत. आपल्याला सत्ता घ्यायची आहे, या वैचारिक सभा करायच्या आहे. म्हणून माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे की प्रत्येक सभेमध्ये महिला या मोठ्या संख्येने असल्या पाहिजेत, कारण या सभा पुरुष घरी जाऊन सांगतातच असं नाही, पण महिला ह्या लवकर परिवर्तन करतील अशी मला आशा आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना प्रेमाचा जय भीम. आणि या ठाणे, रायगड, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो कोकण आहे, या कोकण पट्ट्यातल्या बाबासाहेबांच्या लाडक्या समाजाला आपण या आंदोलनात उतरूया. जय भीम.
धन्यवाद पाटील साहेब.